पत्रकारच समाज विकासाचा खरा घटक, आमदार हिरामण खोसकर. भागीरथ आतकरी यांच्यासह राम शिंदे, किशोर देहाडे यांना उत्कृष्ट पत्रकारिता पुरस्काराचे वितरण. केपीजी महाविद्यालयात पत्रकार गुणगौरव सत्कार सोहळा संपन्न. पत्रकार समाज विकासासाठी अहोरात्र परिश्रम घेत असतो आणि तोच सर्व राजकीय लोकप्रतिनिधी आणि शासकीय अधिकारी यांना समाजातल्या समस्यांविषयी अवगत करत असतो. म्हणूनच आमच्यासारख्या लोकप्रतिनिधींना समाजाभिमुख कामे करण्यास प्रोत्साहन मिळते, असे प्रतिपादन आमदार हिरामण खोसकर यांनी कर्मवीर पुंजाबाबा गोवर्धने महाविद्यालयात आयोजित राष्ट्रीय पत्रकार दिनानिमित्त केले. यावेळी व्यासपीठावर तहसीलदार अभिजित बारवकर, प्राचार्य डॉक्टर किरण रकिबे, घोटी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विनोद पाटील, माजी उपसभापती पांडुरंग वारुंगसे, पांडुरंग शिंदे, संजय खातळे, इगतपुरी तालुका मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष पुरुषोत्तम राठोड, जिल्हा प्रतिनिधी शरद मालुंजकर आदी उपस्थित होते. यावेळी प्रास्ताविक प्राचार्य डॉक्टर रकिबे यांनी केले. तालुका अध्यक्ष पुरुषोत्तम राठोड यांनी पत्रकार संघाचे कार्य विशद केले. यानंतर इगतपुरी तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने उत्कृष्ट पत्रकारिता पुरस्कार सर्व श्री राम शिंदे, किशोर देहाडे, भागीरथ आतकरी यांना मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. यावेळी तहसीलदार अभिजित बारवकर, पांडुरंग वारुंगसे, राम शिंदे यांनी मनोगत व्यक्त केले. सूत्रसंचालन व्ही बी राठोड यांनी केले तर आभार पत्रकार शरद मालुंजकर यांनी व्यक्त केले. यावेळी तालुका पत्रकार संघाचे सभासद राहुल सुराणा यांचा मुलगा सौरभ याने सी ए परीक्षा उत्तीर्ण झाल्याबद्दल त्याचा या कार्यक्रमात सत्कार करण्यात आला. त्याच्या वतीने राहुल सुराणा यांनी सत्कार स्वीकारला. यावेळी माजी अध्यक्ष विक्रम पासलकर, गोपाळ शिंदे, राजेंद्र गायकवाड, विजय पगारे, राहुल सुराणा, विजय बारगजे, ॲडव्होकेट मंगेश शिंदे, किसन काजळे, गौरव परदेशी, निलेश काळे, लक्ष्मीकांत शिंदे, विशाल रोकडे, युवराज राजपुरे आदी पत्रकार बांधव आणि महाविद्यालयातील प्राध्यापक व विद्यार्थी उपस्थित होते. केपीजी महाविद्यालयात मराठी पत्रकार गुणगौरव सोहळ्याप्रसंगी उत्कृष्ट पत्रकारिता पुरस्कार राम शिंदे, भागीरथ आतकरी, किशोर देहाडे यांना प्रदान करताना आमदार हिरामण खोसकर, तहसीलदार अभिजित बारावकर यांच्यासह मान्यवर, तर दुसऱ्या छायाचित्रात व्यासपीठावर बोलताना आमदार हिरामण खोसकर.
सकाळपासून हा सहावा कार्यक्रम आहे आणि अजून चार कार्यक्रम व्हायचे. प्रत्येक ठिकाणी एक एक तास, दीड दीड तास लेट व्हायले. सर्व पत्रकार बंधूकडे मी क्षमा मागतोय की इलेक्शन होऊन एक दीड महिना झाला, कोणाचे रेशन कार्ड असतील, दाखले असतील, हे असेल, लोक आपल्याला फोन करतात आणि तिथं पंचायत समिती, तहसीलदार, नगरपालिका या ठिकाणी लोकांना न्याय न मिळाल्यामुळं थोडंसं मला अग्रेसर होऊन या ठिकाणी आज भूमिका घ्यावी लागली. असो, या ठिकाणी आपले उपस्थित झालेले मुख्याध्यापक रकिबे सर, राठोड साहेब, वारुंचे साहेब, पी I पांडुमामा, संजू भाऊ आणि सर्व पत्रकार बंधूंना, खरोखर ज्यांचा सत्कार झाला राम शिंदेजी, डी आर डी जी आणि पाटकर, हो, असे तिघांनी या ठिकाणी आग्रेलेकरच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीने या ठिकाणी कार्यक्रम केला आणि आपण सुद्धा करताय. या ठिकाणी बघतोय आपण दहा वीस वर्षाचा काळ आणि आजचा काळ, आपण जर या ठिकाणी या राजकीय क्षेत्राला जोड नसाल, कोण कुठे जाईल आणि कोण कुठे राहील काही पत्ता लागणार नाही. जे जे काही या जनतेला न्याय मिळवून देतो हा आपला तिसरा डोळा. कोणी आपल्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन जरी वेगळा होत असेल, परंतु आपण आहे म्हणून आज बीडसारख्या ठिकाणी आपण बघत असता, सकाळी टी व्ही चालू केली तेच, जर त्या ठिकाणी आपण नसतो तर अनेक काही असं झालं असतं, ठाण पत्ता लागला नसता. म्हणून या ठिकाणी खरोखर आपल्याला पण मनापासून शुभेच्छा. चांगलं असो वाईट असो, परंतु त्याला पुढं नेण्यासाठी, चांगल्या वस्तूला पुढं नेण्यासाठी आपण सगळं हातभार लावता. सामान्यात सामान्य माणसाचं शेवटच्या घटकाचं त्याच्यावर कुठे अन्याय होतो, त्याला न्याय मिळत नाही, त्याला न्याय देण्यासाठी आपण तिसरा डोळा या ठिकाणी आपण त्याच्याकडे जाऊन आणि त्याला न्याय देता, त्याबद्दल खरोखर आपल्याला किती धन्यवाद दिले तरी त्या ठिकाणी थोडे काही ज्येष्ठ मंडळी या ठिकाणी आहेत. परंतु माझी एकच विनंती आहे, येणारा सिंहस्थ आहे, या सिंहस्थाच्या माध्यमातून आपल्या माध्यमातून सर्वांच्या जास्तीत जास्त आपल्या तालुक्याचा विकास कसा करतो करून घेता येईल. आम्ही तर आहेच, परंतु आपण लिखलं नाही, लिहिलं नाही तर आम्ही किती बोललो किती बोललो ते होणार नाही. आपलंच या ठिकाणी कात्रणी आपला संदेश हा शासनापर्यंत जातो, राज्य शासन असेल, केंद्र शासन असेल, आणि त्याची दखल घेत आहे. म्हणून आपण येणार आता बरं बारा वर्षांनी येणार आहे, पण त्याच्या आत आपल्याला काय काय करता येईल आपल्या इगतपुरीच्या माध्यमातून. दुसरं असं माझी विनंती आहे की इगतपुरी हा तालुका पूर्ण अर्ध्या महाराष्ट्राला दिशा देणारा, सांभाळणारा मा इगतपुरी तालुका आहे. अर्धी मुंबई असेल, मुंबई असेल, मराठवाडा असेल, परंतु आपल्या मुलांना, बेरोजगारांना न्याय मिळत नाही. त्याच्यासाठी आपण तुम्ही आणि आम्ही कुठेतरी उतरला पाहिजे आणि आपल्या मुलांना न्याय दिला पाहिजे. कारण का या ठिकाणी पासष्ट टक्के जमीन ही संपादित झाली आणि पस्तीस टक्क्यामध्ये
अभिजित बारवकर, त्याचप्रमाणे घोटी पोलीस स्टेशनचे P I Vinod Patil sir आणि या कार्यक्रमासाठी मोलाचं सहकार्य करणारे आपल्या कॉलेजचे प्राचार्य रकिबे सर, त्याचबरोबर आमच्या पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष पांडुरंग भाऊ वारुंगसे आणि खातळे साहेब पांडुरंग मामा शिंदे, त्याचबरोबर इथं उपस्थित असलेले सर्व पत्रकार आणि पत्रकारां राम शिंदेबरोबर आलेले सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी, या सर्वांचे मी आभार मानतो. त्याचप्रमाणे या कॉलेजचे जे काही कर्मचारी वर्ग आहेत, प्राध्यापक वर्ग आहेत, त्यांनी अतिशय आपल्या पत्रकारांसाठी, पत्रकार दिनासाठी अतिशय परिश्रम घेतले. त्या सर्वांचे मी पत्रकार संघाच्या वतीनं आभार मानतो आणि हा कार्यक्रम इथे संपला. त्या अगोदर एक फक्त एक महत्त्वाची विनंती का आपण आमचे जे पत्रकार आहे राहुल सुराणा यांचे चिरंजीव अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्यांनी आपल्या सी एची परीक्षा पास केली. याच कॉलेजचा विद्यार्थी आहे आणि तो C A C A pass झाला. त्याबद्दल त्याचा आपण एक राहुल मुलगा जरी नसला तरी तू त्याच्या वतीने एक सत्कार घे असं आमचं मत आहे. तर बारवकर सर आणि रकिबे सरांनी त्याचा सत्कार करावा.
पत्रकार संघाच्या म्हणजे तुम्ही इगतपुरी तालुक्यात मतदारसंघामध्ये छोट्या मोठ्या कार्यकर्त्यांना प्रत्येक ठिकाणी सांभाळता. आम्ही तुमच्यातलाच एक घटक आहोत. आजपर्यंत आमच्या पत्रकार संघाला मी तुम्हाला मागण्याकरता बोलवलेलं नाही आज, तुमच्या तुम्ही आज आमच्या सन्मानार्थी आहात. पण एक खेदाची गोष्ट आहे की कित्येक वर्षापासून छोट्या छोट्या गोष्टींना चा पाठपुरावा करून आपलं कार्य बजावत असलेले पत्रकार मित्र माझे बांधव, त्यांना बसण्याकरता जागा नाही आहे. मी घोटी ग्रामपालिकेच्या माध्यमातून, सर प्लीज प्लीज sit sir, me Ghoti police स्टेशनचे पोलीस निरीक्षक विनोद पाटील सरांना विनंती करतो की त्यांनी आसनस्थ व्हावं. इगतपुरी तालुका पत्रकार संघाच्या सगळ्या माझ्या पत्रकार बंधूंना बसण्यासाठी जागा नाहीये. तीच कैफियत मी घोटी ग्रामपालिकेकडे मांडली, त्यांनी मोठ्या मनाने मला जागा दिली. त्या जागेवर पत्रकार संघाचं कार्यालय उभारण्यात येणार आहे. त्याच्यामध्ये मला निधीचा थोडा मध्यंतरी मी आमदार साहेबांना विनंती केली, त्यांनी मान्य केली, पण निधी अवेलेबल नसल्यामुळे ते थांबलं होतं. ती पूर्तता माझी फक्त केली. माझं छोटंसं घर व्हावं, माझं म्हणजे माझ्या पत्रकार संघाचं, म्हणजे जेणेकरून आमच्या पत्रकार संघ.
महाराष्ट्र माझा न्यूज प्रतिनिधी भागीरथ आतकरी, इगतपुरी.